जिल्ह्यात पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात, मात्र या पर्यटकांच्या गाड्यांवरती माजी सैनिक, सैनिक किंवा पोलीस अशा पाट्या दिसतात, मात्र यावरती कारवाई होताना दिसत नाहीये. यावरती काय करतात?
यामध्ये कसं आहे की एक तो जे काही खाजगीरित्या किंवा अशा प्रकारच्या अनधिकृत पाट्या लावले जातात, जे माजी पोलीस आहे किंवा सध्या पोलीस आहेत, माजी सैनिक अशा प्रकारच्या लोकांवर कारवाई करणे आवश्यक आहे. त्याबद्दल मी वेळोवेळी आमचे ट्रॅफिक ब्रांच आणि पोलीस स्टेशनला पण सूचना दिलेल्या आहेत, पण ते प्रकार दिसत आहेत, त्याच्यावर 100% सुधारणा होण्याची आवश्यकता आहे.
आतापर्यंत किती कारवाई झाल्या?
2024मध्ये वाहतूक नियमभंगाच्या एकूण पोलीस दलातर्फे 17,867 असं केसेस करण्यात आलेले होते. त्यामध्ये 1,23,000 असा टोटल दंड वसूल करण्यात आलेला आहे. ड्रंकन ड्रायव्हिंगचे एकूण 36 केस केले आणि त्यामध्ये 1,74,000 असा त्यामध्ये दंड आकारण्यात आलेला आहे. माझ्याकडे तो पाट्यांवर केसेसचा सेपरेट आकडा नाही, मी तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स नंतर ते आमचे माहिती काढून तुम्हाला देतो.